Rahaupdatenews.
Chalisgaon police स्टेशनचे पोलीस अंमलदार यांनी इलेक्ट्रिक मोटर पंप चोरी करणाऱ्या त्रिकुटास घेतले ताब्यात. जळगाव जिल्ह्यात शेतमालाच्या होणाऱ्या चोऱ्यांना अटकाव करण्याकामी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी मार्गदर्शनपर आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे गस्तवेळी संशयित वाहनावर लक्ष ठेवून त्यांची तपासणी चाळीसगाव पोलीस स्टेशन मार्फत करण्यात येते. पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या सूचनांप्रमाणे 30 जुलै रोजी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन पोलीस उपनिरीक्षक योगेश माळी, police head constable Ravi Patil, Deepak Patil, Pravin Jadhav, police Amol Bhosale, Ganesh Kumar, Gopal Patil हे घाट रोड परिसरात गस्त वस्ती करीत असताना दुपारी 3:45 वाजता तीन इसम मोटरसायकलवर इलेक्ट्रिक मोटर पंप घेऊन जाताना दिसले. सदर इसमांवर संशय आल्याने त्यांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन सदर इलेक्ट्रिक मोटर पंप काढून पंप कोठून आणलाय त्याबाबत विचारपूस केली. उत्तरे देत नसल्याने मोटर पंप व ताब्यातील मोटरसायकल असा 55,000 रुपयांचा मुद्देमाल पंचनामा करून ताब्यात घेण्यात आलाय. सदर इसमांनी पंपाचे मालकीबाबत कोणतेही कागदपत्र हजर न केल्याने सदर इसमांवर त्यांच्यावर महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 124 व भारतीय न्याय संहिता कलम 3(5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर इस्मांकडे अधिक चौकशी करता त्यांनी सदर मोटर पंप हा त्यांच्यातील एकाचे काकाच्या शेतातून चोरी केल्याची माहिती दिली आहे. चोरीचे कारण विचारता सदर इस्मांपैकी एकाचे मैत्रिणीस 1000 रुपयांची गरज असल्याने तिला देण्यासाठी पैसे नसल्याने पंप चोरी करून विक्री करण्याचा बेत आखून चोरी केल्याची माहिती दिली आहे. सदर प्रकार लक्षात आल्याने सदर इस्मांच्या नातेवाईकांना बोलवून माहिती देण्यात आली असून मुलांवर लक्ष देण्याबाबत सूचना पोलीस स्टेशनकडून देण्यात आल्या आहेत. तरी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येते की शेतातील साहित्य चोरी होऊ नये म्हणून नियमित लक्ष द्यावे. गावातील काम न करता व्यसन करणारी मुले यांच्याबाबत गोपनीय माहिती द्यावी. मुले मोबाईलवर कोणाशी बोलतात त्यांच्यावर लक्ष द्यावे. मुलांवर चांगले संस्कार व्हावेत यासाठी बालसंस्कार केंद्रासारखे गावपातळीवर केंद्र सुरू करण्यासाठी पुढाकार घ्यावा. वयात येणाऱ्या मुलांना त्यांचे शारीरिक बदल व त्यांच्यातून होणाऱ्या आकर्षण याबाबत न संकोच बाळगता माहिती द्यावी किंवा चांगल्या तज्ज्ञांकडून समुपदेशन करावे, असे आवाहन चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी केले आहे. मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.